नमस्कार, मी साधना विष्णू पाटील, प्रभाग क्रमांक 2मधील उमेदवार, शाहू आघाडी. मुश्रीफ साहेब आणि राजेश समरजित घाटगे यांची युती झालेली आहे. त्यातून आम्ही काम करत आहे. गटारे असो किंवा कुठलेही रस्ते असो, कुठलेही तुमचे हे असो, आम्ही त्याचा नक्कीच प्रयत्न करू. 100% आम्ही प्रयत्न करू. माझ्या प्रभाग क्रमांक 2मधील महिलांना सगळ्या सुविधा, काहीही त्यांचे हे असो, प्रश्न असो, कामं असो, मी नक्कीच प्रयत्न करीन.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.